जय विश्वकर्मा. आज दहा फेब्रुवारी हा इंग्रजी महिना असला तरी माघ त्रयोदशी असल्यामुळे या तिथीनुसार आपण विश्वकर्मा भगवान यांची जयंती हा प्रकट दिन म्हणून साजरा करत असतो. आज आपल्या सर्व जामनेर शहरातील तसेच जामनेर तालुक्यातील सर्व सुतार समाज, सर्व लोहार समाज आणि इथे कार्यक्रमाचे प्रायोजकत्व स्वीकारलेले सुतार गल्लीतील सर्व बांधव या सर्वांना आपण विश्वकर्मा जयंतीच्या प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहोत. तर हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा करत असतो आणि यामध्ये फक्त सुतार समाज, लोहार समाज हेच सामील होत नसत, तर जे काही सर्व फर्निचर बंधू आहेत, फर्निचर काम करणारे बांधव आहेत किंवा इतर समाज बांधव आहेत, ते सर्व आपल्या उत्साहामध्ये सहभागी होत असतात. आणि या उत्साहामध्ये नुकत्याच कार्यक्रमाच्या सुरुवातीला कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी आणि विश्वकर्मा पूजनासाठी जामनेर नगरीच्या प्रथम नगराध्यक्षा माननीय सौ साधनाताई महाजन तसेच जितूभाऊ पाटील आणि इतर सर्व नगरसेवक आदेश आतिश भाऊ झालटे, नंतर डॉक्टर प्रशांतजी भोंडे, गोलू भाऊ हे सर्व उपस्थित झाले होते. त्या सर्वांचे आम्ही आभार मानले. तर हा कार्यक्रम असा दरवर्षी उत्साहाने आम्ही साजरा करणार आहोतच. यासाठी आम्ही तालुक्यातीलच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातील विश्वकर्मा बांधवांना यासाठी आमंत्रित करीत आहोत.